नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी तसेच पालक वारंवार कमेंट करून विचारत आहेत की बी फार्मचे admission process, bachelor of pharmacy B Pharm admission process कधी सुरू होईल. त्याशिवाय अनेकजण डिप्लोमाला देखील ॲडमिशन घ्यायला इच्छुक आहेत, तर ते देखील विचारत आहेत की डी फार्मचे ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे बी फार्मच्या ॲडमिशन प्रोसेस संदर्भात, bachelor of pharmacy B Pharm 4 वर्षाच्या डिग्री संदर्भात जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे ती CET सेलच्या वेबसाईटवरती राबवली जाते. ज्या ठिकाणी तुम्ही CETचा फॉर्म भरलेला त्या वेबसाईटवरती ॲडमिशन प्रोसेस होईल. बी फार्म आणि फार्म डी डॉक्टर ऑफ फार्मसी he admission process CET सेलवरती होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे, डी फार्मसाठी CET किंवा ग्रुप क्वालिफाय क्रायटेरिया नाही, त्या डिप्लोमा 2 वर्षाच्या डी फार्मची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती या DTEच्या वेबसाईटवरती होत असते. तर या दोन्ही जी वेबसाईटची लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ॲडमिशन प्रोसेस संदर्भात गव्हर्नमेंटकडून अद्याप कुठलीही सूचना आलेली नाही, कुठलीही नोटीस आलेलं नाही आहे. यापूर्वी बी फार्म संदर्भात एक टेंटेटिव्ह डेट आलेली होती, पण त्यामध्येही बदल झाला आणि जे काही रजिस्ट्रेशन सुरू होण्याची डेट आहे ती लवकरच कळवली जाईल असं सांगितलेलं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंटकडून अद्याप कुठलीही नोटीस किंवा कुठलंही अपडेट आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. तुम्हाला जे काही ॲडमिशन प्रोसेस संदर्भात अपडेट चेक करायचं आहे ते तुम्ही या वेबसाईटवरती चेक करू शकता, CET सेलच्या वेबसाईटवरती बी फार्मसाठी आणि डिप्लोमाच्या बाबतीत DTEच्या वेबसाईटवरती. या दोन अधिकृत वेबसाईट आहेत, याच वेबसाईटवरती शासनाकडून अपडेट येणार आहे. याशिवाय इतर जर कुठं तुम्ही चेक करत असाल, जसं की अनेक विद्यार्थी गुगलवरती ज्यावेळेस सर्च करतात तर त्यावेळेस ज्या काही जुन्या न्यूज आहेत किंवा काही फेक वेबसाईट आहेत किंवा या ठिकाणी काही इतर वेबसाईट आहेत, ब्लॉग्स आहेत जे ॲडमिशनचा अपडेट देतात, तर त्यांनी जुन्या ज्या तारखा आलेल्या होत्या त्यानुसार ते सुरू झाले असं लिहून येत आहे. पण लक्षात ठेवा, डिप्लोमा इन फार्मसी D pharm आणि बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म जे काही तुम्ही 12वीनंतर ॲडमिशन घेता ते ॲडमिशन प्रोसेस अद्याप सुरू झालेली नाही आहे. जेव्हा सुरू होईल त्यावेळेस मी आपल्या चॅनलवरती त्याचा अपडेट तुम्हाला देणार आहे किंवा ॲडमिशन प्रोसेस संदर्भात जी काही अपडेट शासनाकडून येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत चिंता करू नका. शिवाय विद्यार्थी आणि पालक बऱ्याचदा इतर कोर्ससाठीही ट्राय करत असतात, तर त्या काही इतर कोर्सची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे, तिथं जर तुम्ही पार्टिसिपेट करायचं असेल तिथं पार्टिसिपेट करू शकता. आणि जर समजा तुम्हाला बी फार्मलाच घ्यायचं आहे किंवा डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुम्ही वेट करू शकता इथं फार्मसीचे ॲडमिशन सुरू व्हायला. ॲडमिशन प्रोसेस जरी लेट सुरू झाली तरी तुमचा अकॅडमिक इयर हा लॉस कधीही होत नाही. यावर्षी ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. ॲडमिशन प्रोसेस संदर्भात लक्षात ठेवा, कॉलेजकडून ज्या काही कॉलेजमध्ये जागा असतात त्यांची माहिती घेणं, बऱ्याच ठिकाणी PCIकडून कॉलेजचे इन्स्पेक्शनच्या गोष्टी असतात आणि शेवटी हा सर्वतोपरी निर्णय आहे ते CET sale आणि DTE घेत असतं. जे काही अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. दरम्यानच्या काळात तुम्हाला इतर ॲडमिशन प्रोसेस, ॲग्रिकल्चर असेल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, पार्टिसिपेट करा. चांगलं कॉलेज लागत असेल तर ॲडमिशनही घेऊ शकता किंवा तुम्हाला वेट करायचं आहे, फक्त ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे इंजिनिअरिंग किंवा ॲग्रिकल्चर, त्यामध्ये पार्टिसिपेट करा. जर कुठल्या कॉलेजला नंबर लागला तर तुम्ही चांगलं कॉलेज असेल ॲडमिशन घ्या किंवा बेटरमेंट करून इकडची बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस सुरू व्हायची वाट पाहू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही एकाच ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. इतर कोर्ससाठी ज्या इतर वेबसाईट आहेत ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेलं आहे त्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, करू शकता. ही CET सेलची वेबसाईट, इथं तुम्ही अंडर ग्रॅज्युएटमध्ये बघू शकता. बी फार्म आणि फार्म डी अद्याप ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली नाही. जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्या ठिकाणी न्यू असं लिहून येईल. या ठिकाणी बघू शकता BE B Tech admission process सुरू झालेली आहे. इतर कोर्सेसची देखील ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. इथं खाली जे बी फार्म प्रॅक्टिस लिहिलेलं आहे तो वेगळा कोर्स आहे, ज्यांचा डिप्लोमा पूर्ण आहे आणि 4 वर्षांचा त्यांना फार्मसी प्रॅक्टिसचा अनुभव आहे, वेगळा कोर्स आहे बी फार्म प्रॅक्टिस. त्या संदर्भात ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण ज्यांना 12वीनंतर बी फार्मला प्रथम वर्ष ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा डिप्लोमा इन फार्मसी डी फार्म, त्याबाबत अद्याप कुठलंही शासनाकडून अपडेट आलेलं नाही आहे. जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी कळवलं जाईल. आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीला सबस्क्राईब करून ठेवा, जे काही महत्त्वाचं अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. हा व्हिडिओ बनवायचं इतकंच कारण वारंवार बऱ्याच जणांनी कमेंट केलेल्या होत्या आणि प्रत्येक कमेंटला इंडिव्हिज्युअली रिप्लाय शक्य होत नाही, म्हणून व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जे कोणी डी फार्म बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.